मनुस्मृती बाबासाहेबांनी का जाळली यावर अभ्यासक्रमात धडा घ्या, आनंदराज आंबेडकर यांची मागणी. डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू आनंदराज आंबेडकर यांनी महाडच्या क्रांतीस्थंभ इथे पंच्याण्णव वर्षांनी पुन्हा एकदा मनुस्मृतीचे दहन केले. छत्रपती शिवाजी महाराज चौक, चवदार तळे मार्गे क्रांतीस्थंभ अशी रॅली यावेळी काढण्यात आली. सरकार आणि मनुस्मृती निषेधार्थ घोषणा देत शेकडो आंबेडकरी अनुयायी या रॅलीमध्ये सहभागी झाले होते. मनुस्मृती ग्रंथातील काही श्लोक अभ्यासक्रमात सहभागी केल्याचा निषेध करत बाबासाहेबांनी मनुस्मृती का जाळली यावर अभ्यासक्रमात धडा घ्या अशी आनंदराज आंबेडकर यांनी यावेळी मागणी केली आहे. क्रांतीस्थंभ इथे बनवलेल्या अग्निकुंडात आनंदराज आंबेडकर यांनी आपल्या सहकाऱ्यांच्या समवेत मनुस्मृतीचे जाहीररित्या दहन केले.
महाडचं स्थळ आज त्या तिथे परत एकदा आपण विचार करू शकत नाही की बाबासाहेबांनी क्रांती केली, परंतु आज या देशामध्ये परत एकदा मनुवाद्यांनी या देशामध्ये बाबासाहेबांची क्रांती उलथवून टाकण्याचं आणि या देशामध्ये प्रतिक्रांती करण्याचा प्रयत्न चालू केलेला आहे. आणि परत एकदा या देशामध्ये मनुवाद्यांनी या देशामध्ये ज्या पद्धतीनं ज्या पद्धतीनं या देशामध्ये आज पाठ्यपुस्तकामधून या मनूचं परत एकदा त्याला प्रतिष्ठा मिळवून देण्याचं मनुस्मृतीचे श्लोक पाठ्यपुस्तकामध्ये परत एकदा या या पाठ्यपुस्तकामध्ये महाराष्ट्रातल्या मुलांना शिकवण्याचा जो अश्लाघ्य प्रयत्न महाराष्ट्र सरकारने केलाय त्याचा आपण पहिल्यांदा जाहीर निषेध करूया. कारण बाबासाहेब आंबेडकरांनी या संपूर्ण पुस्तकाचा अभ्यास केल्यानंतरच या मनुस्मृतीचं दहन केलं. अरे जी मनुस्मृती जगामध्ये असं कुठे नाही, माणसा माणसामध्ये भेद केला. जे महाराष्ट्र सरकार आहे ते परत एकदा या देशा या महाराष्ट्रामध्ये मुलांना या मनुस्मृतीला प्रतिष्ठा मिळवून देण्याचा प्रयत्न करतात, त्यांचा आम्ही निषेध करतो. आणि आम्हाला आमचं मागणं आहे या मनुस्मृतीवरती या देशामध्ये पूर्णपणे बंदी घालण्यात यावी. आणि त्याचबरोबर बाबासाहेबांनी मनुस्मृती का जाळली याच्या संबंधीचा असणारा पाठ्यपुस्तकामध्ये धडा असला पाहिजे. आणि पाठ्यपुस्तकामध्ये या मनुस्मृतीमध्ये असणारा जे काही आज लिहिलेलं आहे ते कसं विचित्र आहे ते दाखवलं पाहिजे, अशी आमची भूमिका आहे. आणि त्यासाठीच आज या इथे अनेक लोकांना खरं म्हणजे बोलायला देण्याची गरज दिलं, परंतु आपण पाहतो बाबासाहेबांनी केलेल्या क्रांतीविरुद्ध काही मनुवादी जातीवादी मंडळींनी परत एकदा या देशामध्ये प्रतिक्रांती करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि बाबासाहेबांनी जे जे समतेसाठी केलं त्याला विरोध करण्याचा आणि परत एकदा मनुस्मृतीचं एक प्रकारे या इथे प्रस्थापित करण्याचा प्रयत्न, अघोषित प्रयत्न या इथे पुस्तकामधून मनुस्मृतीचे श्लोक लहान मुलांना त्यांच्या पाठ्यपुस्तकामध्ये टाकून प्रत्यक्ष अप्रत्यक्ष पद्धतीने मनुस्मृतीचा प्रस्ता या इथे प्रस्तावित करण्याचा प्रयत्न केला जात आहे आणि त्याला आमचा विरोध आहे. आमची मा आमची मागणी ही असणार आहे की मनुस्मृतीचे जे काही श्लोक या पाठ्यपुस्तकामध्ये दिले आहेत ते ताबडतोब काढून द्यावेत. त्याचबरोबर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृती का जाळली याबद्दलचे पाठ्यपुस्तकामध्ये म्हणजे अभ्यासक्रमामध्ये विषय असावा. आणि त्या त्याचबरोबर या इथं मनुस्मृतीची ही जी पुस्तकं आहेत जी माणसा माणसामध्ये भेद करतात, माणसाला गुलाम ठरवतात, महिलांना गुलाम ठरवतात, त्या पुस्तकावर बंदी आणायला पाहिजे असं आमचं म्हणणं आहे.